नमस्कार. पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राचे संचालक रावसाहेब सोनवणे दररोज आपणासाठी डॉक्टर, इंजिनियर मुलामुलींची माहिती घेऊन येत असतो. आज आपण एक एमबीबीएस एमडी मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. बीड जिल्ह्यातील मुलगा आहे. 93चा मुलाचा जन्म आहे. 5 फूट 7 इंच मुलाची हाईट आहे. मुलगा रंगाने गोरा आहे, हँडसम आहे. मुलाची जी अपेक्षा आहे, मुलगीसुद्धा अनुरूप असावी. एमबीबीएस एमडी असेल तर उत्तमच किंवा एमबीबीएस अशी असेल तरी चालेल. बाकी बीड जिल्ह्यातील आहे तर बीड जिल्ह्यातील भेटली मुलगी तर उत्तमच. तसं जिल्ह्याची काही अशी फारशी अपेक्षा नाही. कुठल्याही जिल्ह्यातील मुलगी असेल, पण ती डॉक्टर असावी आणि बाकी फॅमिली अनुरूप असावी, सुशिक्षित फॅमिली असावी. फार अशी काही त्यांची मोठी अपेक्षा नाही. जर ज्यांना एमबीबीएस एमडी मुलगा पाहिजे, त्यांनी पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्राशी संपर्क करावा. आमचे ऑफिस शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी आहे, छत्रपती संभाजीनगरला. सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत दररोज ऑफिस आमचे चालू असते. एकही दिवस ऑफिसला सुट्टी नसते. किशोर बोरशे सर सकाळी 10 ते 7 वाजेपर्यंत ऑफिसला असतात. फायली दाखवणं, वेबसाईटवर माहिती भरणं आणि आलेल्या पालकांना त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना स्थळ देण्याचं काम ते करत असतात. मी रावसाहेब सोनवणे. मी प्रत्येक मुलाच्या, मुलीच्या घरी जातो, घरदार, फॅमिली बघतो. ही फॅमिली कशी, यांची आर्थिक परिस्थिती काय, शैक्षणिक पात्रता काय, राजकीय स्थान कसं, म्हणजे यांना कोणत्या लेवलचं स्थळ पाहिजे, तो त्यांचा अभ्यास करतो आणि त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना अनुरूप स्थळ आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येकाला प्रत्येकाच्या स्टेटसप्रमाणे स्थळ हवं असतं आणि ते स्टेटस आम्ही सांभाळण्याचा प्रयत्न करतो. आमच्या हातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेली आहे आणि असेच अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर या नावाने आपण यूट्यूब चॅनल चालू केलेला आहे आणि या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज फक्त इंजिनियर आणि डॉक्टर यांचीच माहिती या चॅनलवर मिळेल, कारण हे चॅनल स्पेशल इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींसाठीच आहे. म्हणून पार्थ मराठा इंजिनियर डॉक्टर वधूवर हे चॅनल आपण सबस्क्राईब करून सहकार्य करावे, जेणेकरून जास्तीत जास्त इंजिनियर, डॉक्टर मुलामुलींचे लग्न या चॅनलच्या माध्यमातून होतील. आणि हे करत असताना ही सुविधा अगदी मोफत आहे. यूट्यूब चॅनलवर मिळालेला व्हिडिओ, तुम्हाला आवडलेलं स्थळ, त्याबद्दल त्यांचा नंबर देणं, त्यांची सविस्तर बायोडाटा देणं, सगळी माहिती आम्ही अगदी मोफत देत असतो. तर चला, ज्यांना एमबीबीएस एमडी बीड जिल्ह्यातील मुलगा पाहिजे त्यांनी 9403414087 या नंबरवर आपल्या मुलीचा फोटो, बायोडाटा सेंड करा आणि आपल्याला पसंतीचा अनुरूप जोडीदार निवडा.